असं छान वाटून घेतलं आहे मिक्सरमधनं आणि मस्त अशी हिरवी चटणी बनवलेली आहे, बघू शकता. डोसा खायचा आता त्याच्याबरोबर मस्तपैकी असते, निवांत खात बसायचं आपलं सकाळी सकाळी. <laughs> आणि याच्यामध्ये जर मला कोणी त्रास दिला आणि डिस्टर्ब केला ना मला खूप चिडचिड होते आणि ओरडल्यावर रडतोय. का केलं असं तू? का केलं? हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे ब्लॉग्स चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे मनापासून स्वागत करते. सकाळ झालेली आहे, नाश्ता बनवत आहे. नाश्ता म्हणजे बनवला ऑलरेडी, डोसे बनवले आणि मस्तपैकी अशी त्याच्याबरोबर हिरवी चटणी बनवलेली आहे. चटणीमध्ये नॉर्मली आपलं जे फुटाण्याची डाळ, कोथिंबीर, लसूण, चिंच आणि ओलं खोबरं असं छान वाटून घेतलं आहे मिक्सरमधनं आणि मस्त अशी हिरवी चटणी बनवलेली आहे, बघू शकता. डोसा खायचा आता त्याच्याबरोबर मस्तपैकी. आणि अगस्त्यला पण आत्ता जस्ट दिलं नाश्ता. आणि साहेबांनी बघू शकता काय केलं इकडं, हे बघा, असं रीळ घेतलंय माझं हे ॲब्रोजच्या दोऱ्याचं, अख्खा दोरा घरभर केलेला आहे. तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते. हे बघा, हा दोरा आहे माझा, पूर्ण घरभर केलेला आहे बघा तिथपर्यंत. हा दुसरा पण रीळ तिथं टाकलाय बघा. आणि पाय अडकवून घेतो स्वतःच आणि स्वतःच रडत बसतो. हे बघा, सगळ्या घरभर दोरा केलेला आहे. इतका पसारा घालतो, कुठलीही गोष्ट त्याला खेळायला चालते. तर चला आता नाश्ता करून घेऊया. अगस्त्यचं बघू काय चाललंय. हाय अगस्त्य, काय करतोयस तू?
खाना खाल्ला.
खाऊ नाही खाल्ला का? नाही खाल्ला खाऊ? हम्म, तुला मी दिला होता ना डोसा? डोसा नाही खाल्ला.
नाही खाल्ला.
बघ मम्मा कशी खाती. तुला खायची चटणी? तिखट तिखट खायची नाही? आपले फिश आहेत का सगळे? आहे फिश आहे?
एक गेला एक.
एक मरून गेला. कसं कसं काय मेला?
हा.
कुणी मारलं?
बाबांनी.
बाबांनी मारलं. <laughs> फिशची काय अवस्था झालेली आहे. खरंच ज्यांना फिश घ्यायचे आहेत ना त्यांना सांगते मी, गोल्ड फिश अजिबात घेऊ नका. गोल्ड फिश इतके नाजूक असतात ना, कारण माझ्याजवळ आता चार पाच फिश मेले, तिथं बघू शकता तीनच राहिलेत आता, बारके फिश आहेत. दाखव दाखव, हां अगस्त्य दाखवतो बघा कुठं फिश मेलाय.
इथं इथं.
हां बघा, आमचा एक फिश मरून पडलाय. तर आता त्याला बाहेर काढायचं आहे मला.
तर गोल्ड फिश आहे ना अजिबात घेऊ नका. हे जे बारके फिश आहेत ना दुसरेवाले ते चांगले आहेत, तर ते तुम्ही बिंदास घेऊ शकता. कारण मी आणले होते चार चार का पाच पाच आणले होते, अजूनपर्यंत खूप छान आहेत.
लागला.
अ
आपण बरं लागला आपण.
हा पण मरायला लागला दुसरा. नाही नाही तो चांगला आहे, ग्रीन चांगला आहे बाळा. तर फिशच्या बाबतीमध्ये गोल्ड फिश शक्यतो घेऊच नका, गोल्ड फिश खूप खूप नाजूक आहे. तर चला आता माझं नेहमीचं काम, मस्तपैकी समोर पेपर घ्यायचा, म्हणजे ताजा ताजा पेपर आणि ताजा ताजा त्याच्यासोबत नाश्ता. हे मला खूप माझं फेवरेट गोष्ट आहे. आता ॲक्च्युली अगस्त्य मला टी व्ही बघून देत नाही, नाहीतर ना माझ्या पहिल्या म्हणजे अगस्त्य यायच्या अगोदर आहे ना पहिल्या टी व्हीला बातम्या चालू असायच्या, एकीकडे बातम्या बघायच्या, एकीकडे पेपर वाचायचा आणि एकीकडे नाश्ता करायचा. हा जो मी टाईम आहे ना तो मला खूप आवडतो, म्हणजे माझा नाश्त्याचा टाईम मला फार आवडतो. पेपर असतो, टी व्ही असतो, नाश्ता असतो आणि मी असते निवांत खात बसायचं आपलं सकाळी सकाळी. <laughs> आणि याच्यामध्ये जर मला कोणी त्रास दिला आणि डिस्टर्ब केला ना मला खूप चिडचिड होते. इव्हन आमच्या कामाला बाई पण जर नाश्त्याच्या वेळेला आल्या ना मला खूप राग येतो. मला असं वाटतं नाही मला बसायचं निवांत, पेपर वाचायचा आहे, चहा प्यायचा आहे. आणि तो जो टाईम आहे ना मला स्वतःसाठी खूप महत्त्वाचा वाटतो. मॅम सगळ्या मैत्रिणींना तुम्हाला पण सांगते की जो काही दिवसभरात कुठलाही वेळ असू दे थोडासा स्वतः मस्त रिलॅक्स घालवा तो, पाच मिनटं असू दे दहा मिनटं असू दे, छान रिलॅक्स घालवा. रोजची धावपळ कायमची आहे या मुलांच्या मागे. हे बघा बघा हे बघा काय चाललंय बाबू, आजचा पेपर आहे तो, आजचा पेपर आहे, असं नको करू, ओके. तर चला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय काय होतंय आज दिवसभरामध्ये तुमच्याशी मी शेअर करते. आणि सानवी आहे ना गेली ह्याला शाळेला, खूप दमली होती काल, तिचं ना ट्रिप गेली होती, इथं पुण्यातच होती पण खूप दमली होती. आज तिला जायचं नव्हतं पण बळं गेलेली आहे, कारण आज तिची ना ऑलिम्पियाडची एक्झाम होती, त्याच्यामुळे तिला जायलाच लागलं, नाही तर मी तिला आज सुट्टी दिली असती, पण काय करणार. उठवत नव्हतं अक्षरशः तिला, मला तर उठवत कधी उठवतच नाही, पण मला उठावंच लागतं पाच वाजता, काय ऑप्शन नाही बाळा, पाणी सांडेल, खाली बस. पाच वाजता उठावंच लागतं मला, काय ऑप्शन नाही आहे की ती झोप आली तरी. पण ती बिचारी गेली आता, आलं बघू आल्यानंतर तिला झोपवेल, जरा रेस्ट देईल. नाही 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 तसं नाही करायचं, नाही नाही नाही. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओ शॉर्टपर्यंत नक्की बघा. बाहेर कचरा मी टाकायला गेले आणि इथे एक मासा मरून पडला होता, तर त्याला मी टाकायला गेले, हे वरचं ओपन केलं आणि त्याचा जो खाऊ आहे हा बाहेर काढला, इथे ठेवला मी. तर ह्या पोराने तोपर्यंत सगळं झाकण काढून त्याच्यातलं तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, खाली ओतलंय बघा.
आणि ओरडल्यावर रडतोय. का केलं असं तू? का केलं? हां.
आजच्या व्हिडिओमध्ये मी माझं जे रूटीन आहे सकाळचं आठ ते रात्री आठपर्यंत जे काही दिवसभरामध्ये घडतं ना ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. जे काही रिअल आहे ते शेअर केलेलं आहे. आणि I think हा जो व्हिडिओ आहे ह्याचा शॉर्ट व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघितला असाल. मिनी व्लॉग म्हणतात त्याला, तर तो पण मी ह्याच्या याच दिवसावर बनवला होता, तर तो सुद्धा तुम्ही नक्की बघितला असालच. आणि इथे बघू शकता तुम्ही अगस्त्य आणि सानवी भांड भांड भांडतात आणि शेवटी म्हणतात ना ते बहीण भावाचं जे प्रेम आहे ते मात्र कधी ना कधीतरी अति उफाळून येतं आणि अशा प्रकारे त्यांचे छान छान खेळ पण चालतात. आणि आता सानवी आहे ना खूप छान ड्रॉइंग काढते, म्हणजे ती पहिल्यापासून ड्रॉइंग छान काढतेच, पण मध्यंतरी आहे ना जरा तिला विसर पडत चालला होता त्या गोष्टींचा, कारण अभ्यास, बाकीच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी, थोडा मूड गेला होता तिचा. पण आता आहे ना मी म्हटलं की नाही आता जरा तू ड्रॉइंगवर फोकस कर, जरा तिला क्लास वगैरे लावला, म्हटलं की नाही आता तुला करायचं आहे छान, इथून पुढं अभ्यासात पण सायन्सला वगैरे ड्रॉइंग लागतंच, तर त्याच्यामुळे ड्रॉइंग हे आलंच पाहिजे तिला. पुढे एक्झाम वगैरे तिने जर दिल्या तर चांगलीच गोष्ट आहे. आणि बेसिकली तिचं ड्रॉइंग चांगलं असल्यामुळे तुम्ही बघू शकता खूप छान छान आता ती ड्रॉइंग काढते तिथे. हे गोष्ट ना खरं आपण घरी पण घेऊ शकतो, जे तिथे क्लासमध्ये घेतात ना ते आपण पण घेऊ शकतो. काही तिथे सुद्धा असं गुगलवर वगैरे बघूनच सांगतात, पण तिथे जाऊन डेडिकेटली करणं इतर मुलांच्या बरोबरीने तर ते जार जरा जास्त इंटरेस्टनी होतं. जसं सगळ्यांनी मिळून अभ्यास केल्यावर कसा छान अभ्यास होतो त्या प्रकारचं ते ड्रॉइंगचं पण आहे. तर असो पूर्ण दिवस तर तुम्ही बघितलात माझा कसा गेला. आणि मुलांच्या कितीही अशा खोड्या असतील, कितीही दंगा असेल, तरी पण आपलं जे आता लाईफ आहे ना हे आपल्या मुलांभोवती आहे. आणि हे जर नसेल ना तर आपल्या आयुष्यात हे वजा केलं तर काहीच उरणार नाही. तर त्याच्यामुळे त्यांचा दंगा मस्ती, त्यांचे हे जे वय आहे हे सगळं त्यांचे जे कृष्ण लीला आहेत ना म्हणतो ना आपण, तशा ह्या ज्या लीला आहेत त्या एन्जॉय करायच्यात पूर्ण. आणि हे दिवस परत येणार नाही, कारण एकदा मुलं मोठी झाली, पक्षी घरट्यातून उडून गेले की ते त्यांच्या आयुष्यात पुढं लागतात करिअरला, आणि तेव्हा आपण एकटे असतो. पण आता ते आहेत आपल्यासोबत, तर त्यामुळे त्यांच्या खोड्या, त्यांचं जे काय आहे दंगामस्ती सगळं सहन करायचं, एन्जॉय पण तेवढंच करायचं. तर असं रात्री आहे ना मी वांग्याची भाजी, मसाला वांग्याची भाजी ना सुक्की अशी प्लॅन केली होती. आता प्रॉब्लेम असा झाला की इथपर्यंत माझं चांगलं शूट झालं, पण नंतर मी जो मसाला वगैरे तयार केला ना त्याचा, तर त्यावेळेला मी व्हिडिओचा म्हणजे मोबाईल चालू केला होता, स्टँड पण ठेवलं होतं, पण तो कॅमेराच ऑन करायचा राहून गेला. पण एक शॉर्टमध्ये मी तुम्हाला सांगते मी काय केलं होतं. वांगी मस्तपैकी मधून चिरून घेतली, थोडंसं मीठ वगैरे लावून घेतलं त्याला, म्हणजे धुवून ना व्यवस्थित धुवून घ्यायचे पहिले, चिरून घ्यायचे आणि मीठ वगैरे लावून ठेवायचं. आणि तेलामध्ये ना अशी छान अशी परतून घ्यायची ती वांगी, म्हणजे लाल झाली पाहिजे, शिजली पाहिजे पूर्णतः तेलामध्ये नुसती, वरनं पाणी टाकायचं.
आणि त्याच्यानंतर हा जो मसाला दिसतो ना साईडला, त्याच्यामध्ये फक्त मी तुम्हाला सांगते शेंगदाण्याचा कूट, कारळाची चटणी, थोडंसं लाल मिरची पावडर एवढंच आहे, त्याच्यामध्ये बाकी काहीच नाही. तेलामध्ये कढीपत्ता टाकायचा, ते सगळं शेंगदाण्याचं कूट, कारळं आणि मीठ हे टाकायचं, लाल पावडर वगैरे, आणि ती जी तळलेली शिजवलेली जी वांगी आहेत ना ती त्याच्यात सोडून द्यायची आणि थोडंसं पाणी टाकायचं त्याच्यामध्ये आणि पुन्हा एक वाफ आणायची. इतकी ऑसम होतात ना की बस. आणि अशी पहिली तळून घेतली ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते. पाण्यात शिजवली ना वांगी त्याची टेस्ट लागत नाही, तळून घ्यायची. तुम्ही आचार्यांची पण पद्धत बघा, जे मसाला वांगी भरले वांगी जे बनवतात ना मग आचारी लोक, तेव्हासुद्धा ते वांगी पहिली छान अशी तळून घेतात. तर असो मसाला वांगं म्हटलं किंवा असं जे वांगं असतं ना लपतप थोडंसं, त्याच्याबरोबर बाजरीच्या भाकरी काय लागतात, म्हणजे आपण जे मटण भाकरी खातो ना अक्षरशः त्याची चव असते त्या वांग्याला आणि भाकरीला.
भाकरी आहे ना मी पहिली गॅसवर भाजायची, एक साईड जी आहे ती. पण आता काय झालंय, असं ऐकण्यात आलं ना गॅसवर भाकरी भाजायची नाही डायरेक्टली, त्याच्यामुळं एक साईड जी आहे ती तव्यावर भाजते. म्हणजे दोन्ही ज्या भाग हे आहेत ना, दोन्ही साईड ज्या आहेत त्या तव्यावर भाजते. आणि त्याच्यामुळं काय होतं ना, तुम्ही ऑब्झर्व करा, शेगडीवर म्हणजे डायरेक्टली फ्लेमवर जर आपण भाकरीची जी दुसरी बाजू आहे ती जर भा भाजली, मस्त फुगून येते भाकरी. आणि तव्यावर आहे ना फुगत नाही तेवढी. हां, दुखलं दुखलं चोळ चोळ. स्वयंपाक करताना असं आहे ह्या मुलांचं, सारखं रडारडी भांडणं.
तुम्हाला तर सगळ्यांना माहिती आहे थंडीच्या दिवसामध्ये बाजरीची भाकरी किती पौष्टिक आहे. आणि माझ्या नशिबाने सानवीला पण भाकरी फार आवडतात. काही काहींची लहान मुलं भाकरी वगैरे खात नाही, पण सानवी खाते. आणि जरी तुमची लहान मुलं खात नसेल ना तरी आठवड्यातून दोनदा तरी कमीत कमी आहे ना चतकोर का होईना अशी थोडी थोडी सवय लावा त्यांना भाकरीची. तर रात्रीचं असं छान साधं सिंपल जेवण माझं तयार झालं होतं आणि त्याच्याबरोबर थोडंसं सॅलेड पाहिजे, कारण रोज रोज आपण म्हणजे पापड तळा, कुडं कुरड्या तळा, याच्यापेक्षा आहे ना कधी कधी सॅलेडसुद्धा आधीमध्ये पाहिजे.
अगस्त्यला आता इतकी झोप आली आहे ना, त्याला आता भात चारायचा आणि झोपवायचं.
संध्याकाळचं इतका लेट होतो ना मला जेवायला, आणि हल्ली तर दुपारीसुद्धा लेट व्हायला लागलेला आहे जेवायला, कारण ह्या मुलांचं पहिलं जेवण झाल्याशिवाय मला बसताच येत नाही जेवायला. सगळं त्यांचं रिलॅक्स झाल्यानंतर मग मी बसत असते. तर असं अजून लहान आहेत मुलं, तोपर्यंत आपल्याला सांभाळून घेतलंच पाहिजे. आणि एका बाजूला स्वयंपाक चाललेला असतो ना, तर दुसऱ्या बाजूला काही ना काहीतरी ह्या लोकांची गडबड चालू असते. आणि ज्या वेळेला सानवी घरी असते ना, हमखास पूर्ण गोंधळच गोंधळ असतो घरामध्ये. जेव्हा ती शाळेत असते ना तेव्हा अगस्त्य मस्तपैकी एकटा छान खेळत असतो, रडारडी नाही, आवाज नाही, काही नाही, दंगा नाही, काही नाही. पण सानवी असली की दोघांची नुसती कुत्र्या मांजरांची भांडणं म्हणतात ना, बहीण भावांची भांडणं ही अशीच असतात, त्यांचं तेवढं प्रेम पण असतं.
आणि माझी तुम्ही बघू शकता की अख्ख्या पूर्ण दिवसभराच्या रुटीनमध्ये तुम्ही किती वेळा बघितलं असेल, एका बाजूला मी काम करत असते आणि दुसऱ्या बाजूला मी भांडणं सोडवत असते किंवा हे जे काही अगस्तीने उपद्व्याप करून ठेवलेले असतात ना ते मी सो सोडवत असते. म्हणजे अख्खा दिवस आहे ना माझा त्यातच जातो, एका बाजूला काम करायचं आणि एका बाजूला मुलांचे सगळे उद्योग सांभाळायचे. पण काही असलं तरी ही फेज मी खूप एन्जॉय करत आहे, कारण मी एका बाजूला माझी घरातली पण कामं करते आहे, माझं जे फ्रीलान्सिंगचं जी कामं आहेत ग्राफिक्सची वगैरे तीसुद्धा मी करत आहे. फक्त मुलं आणि त्यांची ही सगळी जे काही दिवसभराच्या ज्या गोष्टी आहेत त्याच सांभाळणं नाही आहे, पण माझं करिअरसुद्धा मी काही कुठं थोडं मागं सोडलेलं नाही आहे. अगदी शंभर टक्के नाही, निदान दहा टक्के का होईना पण मी त्याच्यावर काम करते आणि माझं जे अर्निंग आहे ते माझं थोडं का होईना मी कंटिन्यू ठेवलेलं आहे. तर त्याचा माझा त्याचा मला खूप अभिमान आहे. मुलांचं बघता बघता हे सगळं मला करता येतं आहे, याच्यासाठी मी देवाची खूप खूप आभारी आहे. तर तुम्हालासुद्धा सगळ्यांना मी तेच सांगेल की जर तुमच्यामध्ये काही टॅलेंट असेल तर प्लीज नुसतं मूल चूल आणि मूल याच्यामध्ये अडकून पडू नका. कितीही आपले बॅकग्राऊंड चांगले असेल पैशाच्या बाबतीत तरीसुद्धा स्वतः स्वतः काहीतरी एक रुपया जरी कमवला ना तरी त्याचा खूप आपल्याला अभिमान असतो. त्याच्यामुळे जे काही तुम्हाला करता येईल ना थोडंफार ते तुम्ही नक्की करा, त्याच्यामध्ये तुमचं मन रमवा आणि तुमचं जे डोक्याचं म्हणतो ना आपण, आपल्या मेंदूला कधी कधी बसून बसून किंवा न काही करता गंज लागतो, त्या सगळ्या त्यासुद्धा सगळ्या गोष्टी होणार नाही. तुम्ही ॲक्टिव्ह राहताल, तुम्हाला स्वतःलासुद्धा खूप छान वाटेल. नक्की ट्राय करून बघा तुम्ही. चूल आणि मूल सांभाळता सांभाळता आपण आपलंसुद्धा विश्व निर्माण करू शकतो.
तर bhakri झालेल्या आहेत छानपैकी आणि त्या छान वांग्याची भाजी पण झालेली आहे. वांग्याची भाजी तुम्हाला दाखवली मगाशी, मस्त अशी कारळाची चटणी टाकून केलेली आहे भाजी, कारळ शेंगदाण्याचं कूट वगैरे. आणि अगस्तीचं कुकर पण झालेलं आहे. आम्हाला दुपारचं भातवरण आहे, फक्त आता अगस्तीचं कुकर केला आणि छान असं सॅलड पण इथं केलेलं आहे जेवायला. तर चला या सगळ्यांनी जेवायला. वांग्याची भाजी आवडली असेल ना तर मला नक्की कमेंट करा. अशा पद्धतीने साधी सिंपल, काही पण नाही, मसाला नाही, काय नाही काय नाही. आणि वाटायचं. आता अगस्त्य बघूयात काय करतोय. हां बोला, काय झालं काय झालं?
अगं तो तो बोलतो की तो अ, ते ते तिथं न्यूजपेपर तो त्याच्यावर घसरला खाली आणि त्याच्या पा आणि त्याच्या पायावर ना तिथं असं एक अ, दोरी होती ते ठेवायची, त्याला ते लागलं आणि ते त्याच्या अ, ते लागले, ते अडकलेलं त्याच्या.
हां मग न्यूजपेपरचा पसारा कुणी केला? हे बघा सगळी रद्दी जी काय रद्दी आहे ना सगळी बाहेर आणली.
काय बघायचं?
एवढा पसारा घालतो ना, रूम बघू शकता खाली सगळी रद्दी जी काय आहे, पिंक कलरचं कपडा दिसते ना याच्यामध्ये रद्दी असती माझी. मग अशी बसल्या बसल्या सगळी रद्दी बाहेर काढलेली आहे. अर्धी रद्दी इथं टाकलेली आहे, अर्धी रद्दी हॉलमध्ये टाकलेली आहे. काय करायचं सांगा, एवढा एक तर पसारा असतो तो आवरता आवरता नाकी नऊ येते आणि हा पण पसारा घालतो, माझा अख्खा दिवस त्यातच जातो. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. अगस्त्य सबस्क्राईब कर, सांग सबस्क्राईब करा, बोल बोल ना, सबस्क्राईब करा मन पटकन, चल मन सबस्क्राईब करा, बोल ना, बोल बोल बोल.
बोल बोल. नाही.
<laughs>
तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं माझं सकाळी आठ ते रात्री आठपर्यंतचं रूटीन तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, जे काही व्लॉग्स मी टाकत आहे ना त्याचेच मी मिनी व्लॉग पण बनवून टाकत जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येईल की मोठ्या व्हिडिओमध्ये काय असणार आहे. छोटा व्हिडिओ बघितला की त्याचंच शॉर्टमध्ये तुम्हाला लगेच लक्षात येत जाईल. तर असो, सगळ्यांनी काळजी घ्या. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.